रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या उर्वरित पीक विमा वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा, पाहण्याचा, सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, अकरा ऑगस्ट काल होती. अकरा ऑगस्ट रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या शुभहस्ते राजस्थान येथील झुंझुनू या ठिकाणी एक पीक विमा क्लेमचा क्लेमच्या पीक विम्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि त्यानंतर राज्यातील तसेच देशातील पस्तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल तीन हजार नऊशे कोटी रुपयाच्या वर पीक विम्याचं वितरण काल दुपारनंतर सुरू झालं. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला म्हणतात की दादा आम्हाला पीक विमा आलेलं नाही. आता नेमकं कारण काय की अतोनात नुकसान होऊन पिकाचं ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नाही. जिथं पुढारी ज्या जिल्ह्याचे प्रतिनिधी करणारे पुढारी ॲक्टिव्ह असतील त्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. आता पस्तीस लाखापेक्षा जास्त देशातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल तीन हजार नऊशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. आता बहुतांश शेतकरी बांधवांना अद्याप पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नाही. आता हा पीक विमा शेतकरी बांधवांना नेमका कोण्या सालचा, कोण्या वर्षातील पीक विमा मिळालेला आहे? दोन हजार बावीस पासून सांगलं होतं कृषी मंत्र्याच्या माध्यमातून आम्ही पीक विम्याचं वितरण तीन वर्षाचं करणार. तर नेमकं हे वितरण कोणत्या पीक विम्याचं झालं आणि उर्वरित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण कधी होणार, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण शेतकरी बांधवांनी नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, दोन दिवसापूर्वी जर बातमी बघितली तर आपण खरीप हंगाम दोन हजार बावीस पासूनचे आम्ही जे थकीत पीक विम्याची रक्कम शेतकरी बांधवांची राहिली ती पीक विम्याची रक्कम आम्ही अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजस्थान येथील झुंझुनू या ठिकाणी कार्यक्रमाचं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त या पीक विम्याच्या सर्व देशातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण करणार आहोत. काल कार्यक्रम झाला, पीक विम्याचं उतर वितरण सुरू झालं. तर देशातील पस्तीस लाख पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तीन हजार नऊशे कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालं.
आता जर विचार केला तर राज्यातील नऊशे एकवीस कोटी राज्यामध्ये नऊशे एकवीस कोटी रुपयाच्या वर पीक विम्याचे वितरण सुरू झालं आणि राज्यातील सोळा पॉईंट बावीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विम्याचे पैसेसुद्धा पडणार आहेत. आता कालपासून पैसे पडण्यास सुरू झालेले आहेत, तर अठ्ठेचाळीस तासामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. आता प्रश्न राहिला, जिथं ज्या जिल्ह्याचे पुढारी ॲक्टिव्ह असतात, पुढारी ज्या जिल्ह्याचे शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासाठी बेजार होतात, पीक विमा मिळवण्यासाठी जास्तीत जास्त आपल्या विधानभवन विधानभवनामध्ये आवाज उठवतात, पुन्हा लोकसभेमध्ये सुद्धा आवाज उठवतात. त्याच जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आपण धाराशिव असेल, इकडं परभणी असेल, या जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात पन्नास पन्नास हजार रुपये हेक्टरी सॉरी तीस तीस हजार ते ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार तीन हेक्टरपर्यंत पीक विम्याचे पैसे काल जमा झालेत. आम्हाला शेतकरी बांधवांनी मॅसेजद्वारे सांगितलेलं सुद्धा आहे. पण ज्या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी ॲक्टिव्ह नसतो, शेतकरी बांधवांचे प्रश्न विधानभवनात मांडत नसतो, असा आमचा हिंगोली जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये अद्यापही पीक विम्याचा एक रुपया काल पडलेला नाही. मग या हिंगोली जिल्ह्याने काय पाप केलं? कृषी मंत्री देशाच्या शिवराजसिंह चौहान यांना सांगण्या माझा एक प्रश्न आहे की असे जिथं ज्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी ॲक्टिव्ह नसतात त्यांनी काय केलं? मोठ्या प्रमाणात नुकसान जर झालं तर त्यासुद्धा तुम्ही काल सांगितलं की कोणत्याही एकाही शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर त्यांना आम्ही पीक विमा देऊ. तर काल आम्हाला पीक विमा अद्यापही मिळाला नाही, कारण की आमचे नुकसान सुद्धा होऊन हिंगोली जिल्ह्यामध्ये काल पीक विमा मिळालेला नाही. आता तुम्ही सांगताय की दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही साडेसात हजार कोटी रुपये बाकी आहेत, ते दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही त्याचं वितरण करणार आहोत. त्यासुद्धा वितरणामध्ये आमचा जिल्हा बसतंय न बसतंय, तुम्ही त्यामध्ये सुद्धा आमचा जिल्ह्याचं वितरण होतंय न होतंय काय सांगा? यादी ब्लेड्स दाखवत आहे, कोणाचा पोस्ट हार्वेस्टिंगचा क्लेम अद्यापही बाकी आहे. तर शेतकरी बांधवां तर राज्याचे देशाचे कृषी मंत्र्यांना एवढीच विनंती आहे की लोकप्रतिनिधी न पाहता शेतकरी पाहून या पीक विम्याचं वितरण आपण करायला पाहिजे होतं. तर शेतकरी बांधवांनो, काल जर बघितलं तर आपण पस्तीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये देशातील तीन हजार नऊशे कोटी रुपयाच्या वर पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. आता उर्वरित जे शेतकरी बांधव राहिलेत त्यांच्यात सुद्धा वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये करू अशी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून झा सांगण्यात आलेली आहे. तर आपण जर बघितलं तर काल नेमकं कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण झाले त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती बघूया आपण. अहिल्यानगरमध्ये मोठ्या प्रमाणात पीक विम्याचं वितरण काल झालेलं आहे. त्यानंतर धाराशिव असेल, परभणी असेल, सोलापूर असेल, जालना असेल, अकोला असेल, वाशिम असेल, तर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काल पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. तर राज्यातील सोळा पॉईंट बावीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल खरीप हंगाम दोन हजार चोवीस, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस, फक्त या चोवीसचाच पीक विमा उर्वरित जो राहिला होता पोस्ट हार्वेस्टिंगचा असेल तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. सोळा पॉईंट बावीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल राज्यातील पीक विम्याचे वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील नऊशे एकवीस कोटी रुपयाचं नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचं वितरण काल झालेलं आहे. तर खरीपाचे आठशे नऊ कोटी आणि एकशे बारा कोटी रब्बीचे असे मिळून नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये राज्यातील सोळा पॉईंट बावीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये काल वितरण झालं आहे. कप अँड कॅप मॉडेलनुसार या पीक विम्याचं वितरण काल झालेलं आहे. तर उर्वरित जे शेतकरी बांधव राहिलेले आहेत तर त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरित करू अशी माहिती राज्य देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून काल राजस्थान येथील झुंझुनू येथील कार्यक्रमात बोलताना सांगितलेलं आहे. तर राज्य देशातील कृषी मंत्र्यांना एवढीच विनंती आहे, उर्वरित जो शेतकरी बांधवांचा पीक विमा राहिला आहे, पोस्ट हार्वेस्टिंगचा असेल, यादी बिल्सचा असेल, तो लवकरात लवकर आपल्या माध्यमातून वाटपाचा कार्यक्रम पुन्हा एकदा घेण्यात यावा व लवकरात लवकर पीक विमा वाटप सुरू करावं. कारण की मोठ्या प्रमाणात हिंगोली जिल्हा असेल व असे राज्यातील बहुतांश जिल्हे असतील आमच्या, तर अद्यापही त्यांना एकही रुपया पीक विम्याचा मिळाला नाही. त्या शेतकरी बांधवांना पीक विमा देऊन सहकार्य करावे एवढीच नम्र विनंती. तर तर शेतकरी बांधवांना हे होतं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या मागच्या तीन वर्षाचा वाटप करणार आहोत असं सांगण्यात आलं होतं, पण तीन वर्षाचा वाटप न करता चोवीसचा वाटप काल राजस्थान येथील झुंझुनू या ठिकाणी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. उर्वरित पीक आम्ही दुसऱ्या टप्प्यात वितरण करू अशी माहिती सुद्धा त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. तर बघूया शेतकरी बांधवांना या दुसऱ्या टप्प्याच्या पीक विम्याचं वितरण कधी होईल आणि आपल्यासारख्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण कधी भेटेल. तर तर शेतकरी बांधवांना हे तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.